पोळ्याला बऱ्याच ठिकाणी बैल फिरवतात आणि बरेच भागामध्ये बैल नसल्यामुळं बैल गावात फिरतात. तुम्ही आहे जागेवर? पोळा हा बैलांचा सण आहे म्हणून बऱ्याच भागात जिथं बैल आहेत तिथं बैल फिरवले जातात आणि ज्यांच्याकडे जमीन आहे पण बैल नाही ते बैल गावात फिरतात. एक जण मला काय हरकत आहे, चार पायाचे फिरले काय आणि दोन पायाचे फिरले काय, परंतु मला वाटतं आपलं हा भाग इथं सहभागी होणारी स्पर्धक हा बैल पोळ्याचा उत्सव स्पर्धेच्या निमित्तानं का होईना, कारण काही असू द्या, स्पर्धेच्या निमित्तानं का होईना, आपले बैल दुसऱ्याच्या चुरसीवर का होईना इतके चांगले सजवतायत ना, त्या बैलांचा सन्मान होतो. हा, आता स्क्रीनवर मी काय बघितलं नाही कुठला बैल होता वगैरे काय मला दिसत नाही ना ते, पण ते पारितोषिक वितरणात जसे बैल जाऊ लागले का नाही सगळे म्हणू लागले अगले साल ऐसा करेंगे, ये ये दे थोडा ये दे, ते गरजेचं आहे. सर म्हणले तसं शंभर टक्के झुलींचं प्रमाण वाढेल, वेगवेगळ्या झुलींचं प्रमाण वाढेल, देखाव्याचं प्रमाण वाढेल, आर्थिक व्यवस्था सुधारेल, या सगळ्या गोष्टी हेरून आपण हा कार्यक्रम करताय. आनंद वाटला. या कार्यक्रमाला माझ्यासारखा सर्वसामान्य भूमिहीन शेतकऱ्याचा पोरगा आपल्यासमोर बोलण्यासाठी उभा केला, हे काय साधी गोष्ट आहे? मी भूमिहीन शेतकऱ्याचा पोरगा आहे. तुम्ही मला भूमिहीन पण म्हणतोय, शेतकरी पण म्हणतोय. माझ्या नावानं जमीन नाही, माझ्या बापाच्या नावानं जमीन नाही, पण माझ्या बापानं दुसऱ्याच्या शेतात आयुष्यभर सालगडी म्हणून काम केलंय आणि त्या बापाचा मी पोरगा आहे. आणि तुम्ही माझं युट्यूबला नाव टाका, मी हजारदा ही गोष्ट बोलली, हजारदा. मला अभिमान आहे माझ्या बापाचा. माझा बाप दुसऱ्याच्या शेतात काम करत होता. माझ्या बापानं, मी महाराज आहे, कीर्तनकार आहे, हे सांगायला धाडस लागतं, पण मी धाडस करून सांगेल, माझा बाप एकादशी धरत नाही, माझा बाप सोमवार धरत नाही, पण मी माझ्या बापाची शपथ घेऊन सांगतो, माझा बाप वर्षात फक्त दोन दोन उपवास करतो, खांदमळणीचा आणि बैल पोळ्याचा, हे दोनच उपवास माझ्या बापाला असतात. खांदमळणी म्हणजे आदल्या दिवशी, इकडे काहीतरी वेगळा शब्द असेल, खांदमळणी म्हणजे बैलाचे खांदे वगैरे मळले जातात, बैलांना आरती वगैरे रात्री दिली जाते, दोन दिवस बैलांना काम नसतं, नदीमध्ये नेऊन पाणी बैल धुतली जातात, रंगवली जातात, संध्याकाळी आरती केली जाते, दुसऱ्या दिवशी बैलाचं लग्न लावलं जातं आणि त्या लग्नामध्ये मोठ वगैरे सगळं ठेवून, गाडगं ठेवून दिवा ठेवला जातो. तो दिवा गुपचूपपणे बैलाला दाखवला जातो आमच्या भागामध्ये आणि बैलाच्या भोवती ते चंगाळे धरून बैलाच्या चंगाळ्याला असं हलवत वाजवत वाजवत घरामध्ये एक ताट असेल, हलगी नाही, एक ताट घेतलं जातं, त्या ताटाला कडब्याचीच एक पाचड घेतली जाते, ती पाचड घेऊन पुढे त्या घरातला पोरगा वाजवीत असतो, मागचा बाप डोक्यावरती तिफणीचं सगळं साहित्य, तो दिवा वगैरे घेऊन बैलाच्या भोवती फिरत असतो आणि चंग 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 चांग भलं पाऊस आला पाऊस आला घरला पळा, हा डायलॉग, हे वाक्य अख्ख्या गावामध्ये ऐकायला येतं का? बैल पोळ्याच्या दिवशी पाऊस येतो म्हणजे येतो, हे निसर्गानं सुद्धा मान्य केलेलं चक्र आहे, हा सन्मान आहे. म्हणून हा बैल पोळ्याचा उत्सव इथं होतोय. माझ्यासारख्या पोराला बोलवलंय, मला इतकं भारी वाटायला आज, हा, लय भारी वाटलं. म्हणजे मी नेहमी मी त्यातल्या त्यात राकेश दादांना का टाळ्या वाजवायला लावल्या, त्यांनी एवढं कौतुक केलं माझं आल्यापासून. ते परिचय त्यांना पाठवला तर ते युवकाच्या गळ्यातला ताई इथं समाज प्रबोधन ते बात त्यांनी गुगलवर काढून, दादा धन्यवाद तुमचे, खूप खूप धन्यवाद. मी का धन्यवाद म्हणालो, इतका काळ भयानक आहे की ज्या काळात कोणीच कोणाबद्दल चांगलं बोलत नाही. मोकळं सांगतो मी तुम्हाला, सध्या कोणीच कोणाबद्दल चांगलं बोलत, कधी कधी आपण पण दुसऱ्याबद्दल चांगलं बोलत. बरेच जण म्हणले, बरेच जण मनातल्या मनात म्हणले हो खरं आहे ते खरं आहे. भयानक काळ आहे हा, कोणीच कोणाबद्दल चांगलं बोलत नाही. अशा काळात इतक्या लांबून आलेल्या या पोराबद्दल सर एवढं चांगलं बोलले, मला लय आनंद. आनंद कशाचा, मला अशा गुदगुल्या होत होत्या, गुदगुल्या, लयच आनंद होत होता मला. ते असं वर्णन केलं, कारण माझे अनुभव लय वाईट आहेत सर. सर मी एकदा पुण्यात गेलो होतो कार्यक्रमाला. आता पुणे तिथे काय होणे, तिथे चांगलं सुद्धा जमत नाही, बरोबर आहे का? तिथं सगळं व्यवस्थित लागतं. मी आपलं ग्रामीण भाषेत माझ्या माझ्या शैलीत बोलणारा पोरगा, तेव्हा काय मी युट्यूबला वगैरे काही नव्हतो. आणि मी तिथं गेलो, सूत्रसंचालन करणारे सर होते, त्यांनी मला वक्ते आलेत का? ते म्हणे हो वक्ते आलेत. वक्ते कुठले आहेत? त्यांनी सांगितलं बीड जिल्ह्यातल्या अंबाजोगाई तालुक्यातल्या घाटनांदूर नावाच्या गावाचे आहेत. बरं बरं, बीड जिल्ह्यातले आहेत का? त्यांनी लगेच मोबाईल काढला, गुगल ओपन केलं, गुगलला टाकलं बीड. गुगलनं उत्तर दिलं बीड म्हणजे ऊसतोड कामगारांचा आणि दुष्काळजन्य परिस्थितीतला एक दुष्काळी जिल्हा. आणि माझ्याकडे बघितल्या बघितल्या तेव्हा लवकर पटायचं की इथे दुष्काळ आहे गड्या शंभर टक्के. तब्येतीवर जायचे लोक. त्यातल्या त्यात हे फोकस लावलाय म्हणून मी चमकायलो. माझा रंग असा आहे बोरा साहेब, मी जर असा हायवेला उभा राहिलो ना तर गाडीवाल्याला पुढे गेल्याच्या नंतर कळतं पीछे कोई था क्या, था कोई पीछे. आणि त्याने वर्णन सुरू केलं माझं, वक्ते आले मराठवाड्यातल्या दुर्गम आणि दुष्काळी भागातलं एक नेतृत्व, दुष्काळी लोकांची बुलंद तोफ. काय लावलं? काळ्या भागातलं काळ्या मातीतलं काळं सोनं, मला कळत नाही काय चालू आहे. ते गेलं बाहेर रंगावर. आता आपला रंगच तसा आहे, पण आपल्याला आपल्या रंगाचा लय अभिमान. जगात जर मला कोण म्हणलं तुला कशाचा अभिमान आहे, तर मी म्हणतो मला माझ्या रंगाचा अभिमान. कारण काळा रंग पॉझिटिव्ह विचार देणारा रंग आहे. गावात काळं पोरगा असू द्या, अगं गाव म्हणते काय दिसते विठ्ठलावानी, आणि एखादं लय पांढरा असू द्या काय म्हणते मी बोलणार नाही, तुमची तुम्ही आठवा. हा, लहानपणी साहेब मी गाणे ऐकायचो, गोऱ्या रंगावरच गाणे होते. गोरे रंग पे नहीं इतना गुमान कर, गोरा रंग तो दिन में ढल जाए, यशोमती मैया से पूछे नंदलाला, राधा क्यों गोरी मैं क्यों काला. मनातल्या मनात म्हणायचं, साला आपलं कसं काय ओरडत आहे कुठं. पंधरा दिवसांनी मी दुसरं गाणं ऐकलं, हम काले हुए तो क्या हुआ. तर माझी भावकी भरपूर आहे समोर, माझ्या रंगाची भावकी. मला वाटलं मी एकटा पडतो की काय, पण काळा रंग निर्मितीचा रंग आहे. माझ्या समोर बसलेल्या शेतकऱ्यांच्या अवलादीसाठी एक गोष्ट सांगू. अवलाद हा शब्द भारी आहे बरं. शेतकऱ्यांच्या अवलादीसाठी एक गोष्ट सांगू का? शेतकऱ्याच्या अवलादीला पांढरा आभाळ बघून कधीच आनंद होत नाही, होऊच शकत नाही. आणि समजा समजा एखादं शेतकऱ्याचं पोरग पांढऱ्या आभाळाला बघून म्हणलं, wow very beautiful, today's nature is very sweet, what is the climate, yo baby. बरोबर आहे ना? पांढरा आभाळ फक्त स्नॅप पुरतं आणि इन्स्टाच्या स्टोरी पुरतं भारी वाटतं. पांढरा आभाळ आयुष्याच्या स्टोरीसाठी कधीच चांगलं नसतं भावांनो. पण त्याच पांढऱ्या आभाळात त्याच पांढऱ्या आभाळात काळे ढग दाटून आले ना, प्रत्येक शेतकऱ्याला आणि शेतकऱ्याच्या अवलादीला आनंद झाल्याशिवाय राहत नाही. का? काळे ढग आले म्हणजे आता पाऊस येणार, आणि पाऊस आला म्हणजे माझ्या बापाची काळी जमीन हिरवी गार होणार. हा प्रचंड मोठा आशावाद काळ्या रंगाच्या ठिकाणी आहे. म्हणून नेहमी मला वाघ सरांनी आल्या आल्या ते सांगितलं, मला वामनदादा कर्डकांच्या त्या चार ओळी तुमच्या समोर ठेवाव्या वाटतात. वामनदादा कर्डक चार ओळीबद्दल, काळ्या रंगाबद्दल बोलत असताना बोलतात, जास्त नाही चारच ओळी ठेवतो. या चार ओळी तुमच्या ग्रुपला आणि इथल्या बसलेल्या सगळ्या धडपडणाऱ्या सगळ्या ग्रुपच्या मेंबर्सला मी समर्पित करतो. काय ओळी आहे? काळ्या धरणी वरले काळे, काळ्या धरणी वरले काळे, काळाने विणलेले जाळे, करील काही काळे आता काळ करणी सवे, तुफानातले दिवे आम्ही हो, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही हो, तुफानातले दिवे. आणि दिवा व्हायचंय तर तुफानातला व्हावं. तुळशी वृंदावनामध्ये अशी तिरकोणी दिवळी असतील, त्याच्यात दिवा असतो. खरं सांगू, तो दिवा रोज संध्याकाळी लावला जातो. दिव्या दिव्या दीपकार कारी कुंडल मोतीहार शुभम करोती कल्याणम सगळं म्हटलं जातं, दिवा लावला जातो. इमानदारीनं सांगतो, त्या दिव्याचा उजेड कधीच पडत नाही.
पण त्या दिवळ्यामुळे दिवळी काळी झाल्याशिवाय राहत नाही. तिथं दिवा लावणं सोपं आहे. ऊन वादळ वाऱ्यात आणि पावसाची पर्वा नसताना, पावसाच्या येण्याची शाश्वती नसताना सुद्धा त्या वादळ वाऱ्याच्या विरोधात दिवा लावण्याचं धाडस हे फक्त आपण करू शकतो. म्हणून खरे तुफानातले दिवे आपण आहोत. आणि दिवा असा तुफानातला झाला पाहिजे. आणि अशा काही तुफानातल्या दिव्यांनी एकत्रित येऊन हा उत्सव घेतलाय. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोलायला मला बोलवलंय. खरं तर शेतकऱ्याचा सध्याचा सगळ्यात मोठा प्रश्न माहिती आहे, तो आहे पावसाचा. मी आलो तेव्हा इकडे पहा, उद्या मी गेलेच म्हणतात कोण्या गावाचं होतं पाखरू, हाय तोवर पहा माझ्याकडे. काय सांगू लागलो मी? हे व्याख्या आहे, हे तर घोटाळा आहे. येणार येतंय, बोलतोय, पैसे घेतोय, घरला जातोय, सकाळी चर्चा कसा होता होता एक नंबर. काय सांगितलं काय सांगितलं बा, तवात लक्ष नव्हतं आता. हा ठीक आहे, सगळे माझ्याकडे पहा. मी काय सांगत होतो तुम्हाला की गरज आहे. शेतकऱ्याचे वेगवेगळे प्रश्न आहेत. सध्या सगळ्यात मोठा प्रश्न आहे पावसाचा. ते निसर्गाच्या हातात आहे, त्याला तुम्ही आम्ही कुणीच सरकार कुणीच काही करू शकत नाही. ते निसर्गाची भावना आहे. सध्या आमच्या भागामध्ये तर परिस्थिती बिकट आहे. इकडे आल्या आल्या मी विचारलं तर ते पण म्हणले दिसतंय हिरवं, पण पावसाचं दादा काही नाही, पाऊसच नाही आमच्या भागामध्ये सुद्धा. महाराष्ट्रभर फिरतोय, मानदेशातून आलो तिथपासून इथपर्यंत पाऊसच नाही साहेब, सगळीकडे पाऊस नाही. आता सध्या आमच्या गावाकडे एकच पद्धत चालू आहे, दोनच वाक्य ऐकतो मी सध्या. काय हॅलो तिकडे आहे का? इकडे बी तसंच आहे बा, तिकडे नाही का? इकडे नाही बा. काय माहिती कधी येते ती. एवढेच डायलॉग ऐकायला. आमच्या गावाकडे फोन जरी लावला ना तर प्रल्हाद शिंदेचं गाणं ऐकायला येईल. कोणतं गाणं? पडल पाण्या पडल पाण्या पडल पाण्या. किती सुंदर गाणं आहे ते. हे पडल पाण्या पडल पाण्या कर पाणी पाणी, शेत माझ लय तान्हेल चातकावानी, शेत माझ लय तान्हेल चातकावानी. आवाज वाटाळ्या जोरात. पाणी पडावं आणि तुम्ही मला थोडं द्यावं. शहा साहेबांनी पाणी पाजलं, जोर काय का? म्हणून पाण्याची सगळीकडं गरज आहे. शेतकरी सगळ्या प्रश्नांनी म्हणजे आसमानीनं मारलं, आसमानी न मारलं, आमचे ललिता दाने त्यांनी फार सुंदर दिले. ए आसमानी न मारलं, सुलतानी न मारलं, आता तुम्हीच होता का बाकी. ए आसमानी न मारलं, सुलतानी न मारलं, तुम्हीच होता का बाकी. शेतकरी उतरला रस्त्यावर तवा मारायला पाठवली खाकी, मारायला पाठवली खाकी साहेब, मारायला पाठवली खाकी. प्रश्न सुद्धा मांडू दिले जात नाही तो. आणि भारत हा कृषी प्रधान, आणि या कृषी प्रधान देशाचा रेकॉर्ड काय? सगळ्यात जास्त आत्महत्या शेतकरीच करतो. कोट्यावधीचं कर्ज घेणारा तो माल्या तिकडे जातो, तिकडे आयुष करतो, आणि थोड थोडस कर्ज फेडणं नाही झालं तर शेतकरी आत्महत्या करतो. एक जण म्हणला असं का होतं? कोट्यावधीचं कर्ज घेऊन पळणारा माल्या मरत नाही, परंतु थोडं कर्ज घेणारा शेतकरी मरतो. अरे ज्याला इज्जत नाही ना त्याचा मरणाचा नाही, पण इज्जत जाऊ नये म्हणून शेतकरी स्वतःच्या गळ्याभोवती फास अडकवून घेतो, कारण त्याला आपली इज्जत प्यारी असते, इज्जत प्यारी असते. मला बरेच जण म्हणतात मी कवी माणूस आहे, मी जास्त काही क्रांती करू शकत नाही साहेब. मराठवाड्यातल्या, खानदेशातल्या, विदर्भातल्या सगळ्यात जास्त शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. माफ करा मला, मी जबाबदार बोलणारा माणूस आहे, मी स्पष्ट बोलणारा माणूस आहे. आणि मधल्या काळामध्ये शेतकऱ्याला साला म्हटलं, कोण म्हटलं सांगणार नाही, साला म्हटलं. यांनी म्हणले जय जवान जय किसानचा नारा आहे. एक आमदार जवानावर आईवर शिवी देतो, शेतकऱ्याला पायदळी तुडवलं जातं. एवढंच कशाला, अहो या देशाचे महामहिम कृषी मंत्री बोलून जातात की शेतकरी आत्महत्या करतो हा कर्जाला कंटाळून करत नाही, तर प्रेम प्रकरणाला कंटाळून करतो. पत्रकार साहेब बसले, वर्तमानपत्रात बातमी येते, बातमीची हेडिंग होते, चॅनलला गा टीआरपी भेटतो, सगळ्या बातम्या गाजतात, सगळीकडे गाजतात. माफ करा मला, पत्रकारितेचं सुद्धा स्वरूप बदलत चाललंय, शंभर टक्के बदलत चाललंय. प्रिंट मीडियापेक्षा इलेक्ट्रॉनिक मीडिया इतका खतरनाक सध्या वाहवलेल्या दिशेनं चाललाय ना, माझा अधिकार नाही तो बोलण्याचा. पत्रकाराची तुम्हाला पत्रकार पत्रकाराची ताकद सांगू, मुनव्वर राणा नावाचा शायर म्हणतो, एकच वाक्य मुनव्वर राणांचं आहे, एक अखबार हूं औकात क्या मेरी, एक अखबार हूं औकात क्या मेरी, सुबह शहर में आग लगाने के लिए काफी हूं. एक अखबार, एक वर्तमानपत्र शहर असं पेटवून उठू शकतं क्रांतीच्या दिशेनं, ही ताकद आहे. आणि पत्रकारासाठी सध्या काय चालू आहे? ढाब्यावर जेवण.
नाही नाही, मी काय बोलणार नाही, बावन माणसांना कळलं तरी लय झालं. जागे आहे का तुम्ही? व्हायरल होतं, विरोधात बातम्या येऊ नये म्हणून तिकडे या. आम्हाला बोलू दिलं जात नाही, कविता लिहू दिली जात नाही. हरिओम पवार नावाचे कवी म्हणतात, वो कवि मर जाए तो अच्छा है जो कभी खुददार नहीं, देश जले और कभी कुछ नहीं बोले क्या वो कभी गद्दार नहीं. आणि मला सांगायचे आपण गद्दाराच्या यादीत नाही बसायचं, शंभर टक्के नाही बसायचं साहेब. पत्रकाराच्या बातम्या काय गाजायल्यात? सैफ अली खानचा आणि करीना कपूरचा तो पोरगा, आमिर खानच्या कुत्र्याचं शिपूट तुटलं, काय बातम्या? अरे इकडे शेतकऱ्यानं गळ्याला फास लावून घेतला, ती बातमी चोवीस तास का चालत नाही हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. म्हणजे आमच्या दर्पणाला तडा गेलाय सर, आमच्या दर्पणाला तडा गेलाय. केसरी आता गरजण्याची भाषा करत नाही कारण त्याची गरज बदलली. आमच्या दर्पणाला तडा गेलाय, केसरी आता गरजण्याची भाषा करत नाही. सकाळचा चहा सकाळसोबत गोड लागत नाही. लोकमत घेऊन लोकनेता झालेला पुढारीपणामध्ये पार्श्वभूमी कधी झुंजार नेत्याच्या स्वरूपानं पुढे येईल. चोवीस तास गाजत असलेला आपला गाव आपला प्रश्न एबीपीवर दाखवला जात नाही. मराठीची अस्मिता टीव्ही नाही पुरतीच मर्यादित झाली की काय, म्हणून बहिष्कृत भारतातल्या मूकनायकाचे शब्द उसने घेऊन पत्रकारांनी सुद्धा शेतकऱ्याला न्याय देणं हे सगळ्यात मोठी कर्तव्याची भूमिका इथून पुढच्या काळात आहे. आणि सरांनी बोलत असताना सांगितलं की शेतकऱ्याची बातमी अध्यक्ष साहेब तुम्ही पहिल्यांदा लावता, इथं तुमची पत्रकारिता जिंकली, इथं तुमची पत्रकारितेचं यश आहे. साहेब मी हे का बोलतोय, जेव्हा महामहिम कृषी मंत्री बोलून गेले की शेतकरी आत्महत्या करतो प्रेम प्रकरणामुळं, कर्जाला कंटाळून करत नाही, काही पत्रकार हातात माईक घेऊन आमच्या मराठवाड्यात आले, मराठवाड्यामध्ये आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याच्या घरात गेले आणि आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याच्या समोर येऊन प्रश्न केला. पत्रकार महोदय हातामध्ये माईक घेऊन उभे, आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याचं पोरग समोर बसलेलं आहे आणि समोर बसलेल्या पोराला पत्रकार महोदय प्रश्न करतात, तुझ्या बापानं आत्महत्या केली प्रेम प्रकरणामुळं असं महामहिम कृषी मंत्र्यांचं म्हणणं आहे, याच्यावर तुला काय बोलायचंय? काय बोलत ते शेतकऱ्याचं पोरग, आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याचं पोरग? साहेब याच्या अनुषंगानं फक्त चार पाच ओळी लिहिण्याचं धाडस मी केलं होतं की पत्रकार शेतकऱ्याला प्रश्न विचारतो, तुझ्या बापाने आत्महत्या केली प्रेम प्रकरणामुळं असं महामहिम कृषी मंत्र्याचं म्हणणं आहे, तुला याच्यावर काय बोलायचंय? रडत रडत पोरग म्हणतंय बरोबर आहे पत्रकार साहेब, महामहिम कृषी मंत्री म्हणतायत ते शंभर टक्के बरोबर आहे, माझ्या बापानं आत्महत्या केली प्रेम प्रकरणामुळं, पण त्यांना जे प्रेम प्रकरण कळलं ना ते बाई बापडीचं होतं, माझ्या बापानं या काळ्या माईवर प्रेम केलं आणि पाऊस रूपी प्रियकराची वाट बघितली.
माझ्या बापानं या काळ्या माईवर प्रेम केलं, पाऊस रूपी प्रियकराची वाट बघितली, आभाळातून पाणी आलं नाही, मातीतून हिरवं सोनं उगवलं नाही. माझ्या बापाची प्रेम कहाणी अधुरी राहिली, अधुरी. आणि माझ्या बापानं त्या अधुरी प्रेम कहाणीमुळे विष घेतलं. याच्यावर दोन ओळी Avinash bharti नावाच्या पोरानं लिहिल्या होत्या की साहेब, प्यावा वाटत नाही विषाचा घोट, प्यावा वाटत नाही विषाचा घोट, पण फक्त मातीच्या वासानं भरत नसतं पोट, फक्त मातीच्या वासानं भरत नसतं पोट. मातीचा वास जगातला सगळ्यात सुंदर वास आहे, शेतकऱ्याला माहिती आहे. पण इमानदारीनं सांगा बरं, एक पाऊस पडावा आणि फक्त मातीचा वास घ्यावा आणि पुन्हा पाऊस पडू नये, तो वास गोड लागतो? मातीच्या वासानं पोट भरत नसतं साहेब. मातीचा वास दरवळ निघून जावा लागतो, पाऊस पडावा लागतो, पेरणी व्हावी लागते, पेरणीचं बी उगवावं लागतं, उगवलेल्या बियाला धान्य लागावं लागतं, धान्याचं खळं व्हावं लागतं, खळ्याचं पीठ व्हावं लागतं, पिठाची भाकर मळली जावी लागते, ती मळलेली भाकर तव्यावर टाकावी लागते, ती तव्यावरची भाकर ताटात यावी लागते आणि त्या ताटातल्या भाकरीचा घास पोटामध्ये जावा लागतो, तेव्हा कातड्याची आग विझत असते, फक्त वासानं आग विझत नसते. आणि ती आग विझवण्याचं काम जर या देशातला शेतकरी करत असेल ना, तर तो शेतकरी बलशाही होणं ही या भारताची सगळ्यात मोठी जबाबदारी आहे, सगळ्यात मोठी गरज आहे. या मधल्या काळात फक्त शेतकऱ्याच्या आत्महत्या होतात, फक्त शेतकऱ्याच्या. वाईट वाटतं मला, शेतकरी आत्महत्या करतो ना, त्या घरातली परिस्थिती कधीतरी जाऊन पहा, डोळ्यानं पहा. मी महाराष्ट्रभर फिरतो साहेब, मी लई मोठा नाही, मी काय लई मोठी क्रांती माझ्यासह काहीच होत नाही, तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो. पण इमानदारीनं सांगू, जिथं शेतकऱ्याचा कार्यक्रम असतो ना, तिथं मानधनाचा विषय मी न बोलता त्यांच्यावर सोपवतो. तुम्हाला काय द्यायचे ते द्या, याचा अनुभव वाघ सरांना महाराष्ट्रभर मी माझं सांगतो, पण शेतकऱ्याच्या अनुषंगानं सांगण्याचं धाडस आपल्याला होत नाही. का? अरे तो जगला वाचला. त्या लॉकडाऊनच्या काळामध्ये सगळ्या इंडस्ट्रीज बंद होत्या, सगळ्या इंडस्ट्रीज, एकही इंडस्ट्री चालू नव्हती, फक्त शेती सोडता, फक्त शेती सोडता. आणि शेती नसेल ना तर आम्ही काय खाणार काय नाही, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. माझ्यापेक्षाही तुम्हाला जास्त माहिती आहे. आत्महत्या केल्या शेतकऱ्याच्या घरातली परिस्थिती, विनायक पवार नावाचे कवी आहेत, त्यांनी फार सुंदर लिहिले. ते लिहितात, विष घेतल बापान ईश घेतल. विनायक पवारांचं ओळ, ईश घेतल बापान ईश घेतल, ईश घेतल बापान ईश घेतल, रान पेटल माईच रान पेटल, काळ्या पोतीच्या मनात किती हुंदके दबले, काळ्या पोतीच्या मनात किती हुंदके दबले, गेला मातीचा या कान्हा त्याच्या जोडीनं राभले. काय परिस्थिती हो. बाप घरात दिसत नसेल ना तर लेकरं विचारतात, माय रडते नुसती बाप दिसतच नाही, माय रडते नुसती बाप दिसतच नाही, कोण्या गावाला गेलाय बाळ्या विचारीत राही, नको तेच त्याच्या काळजान वाचल, रान पेटलं माय, काय काळोखाला काय काळोखाला भर काळोखात काळोखान गाठल, रान पेटल माईच रान पेटल. आणि ते रान पेटू नये. त्या मंगळसूत्राची भूमिका आणि विनंती आहे, मी एक जाहीर यांच्या वतीने आश्वासन देईन, त्यांचा एक मित्र म्हणून, जर कोणाच्या जीवनामध्ये, शेतकऱ्याच्या जीवनात असा प्रश्न असेल ना, तर शंभर टक्के या ग्रुपला येऊन भेटा, ती अडचण दूर करण्यासाठी हे सदैव तत्पर असतात. प्रश्न सांगा, प्रश्न सांगितल्यानं सुटतात आणि आतल्या आत ठेवले ना ते माणसाला कोंडून टाकतात. शेतकऱ्याची भूमिका आबेद शेखनं लिहिली सर की समजू नको ढगा हे साधे सुधे बियाणे. ते दुकानात बियाणं भेटते म्हणजे काही साधं नाही, ते बियाणं आणलं जातं. अहो शेतकरी नावाची अवलाद अशी आहे ना, ते बियाणं आणल्याच्या नंतर ते बियाणं पॅकेज मधून खाली एखाद्या भांड्यात काढल्याच्या नंतर सुद्धा त्याला हळद कुंकू लावून पूजतात. हो, हे शेतकरी करू शकतात. कधी पाहिले का मटणाच्या दुकानात कसायाला कोंबडीचं पूजन करताना? पाहिले बकऱ्याला पूजन करताना? हा तिकडं कंदुरीला ते बळी बळी देताना पूजलं जातं, पण दुकानात तसं पाहायला मिळत नाही. त्याचाही व्यवहार आहे, शेतकऱ्याचाही व्यवहार आहे, पण शेतकरी हा व्यवहार करत असताना सेवा म्हणून आणि धर्म म्हणून करतो. हा शेतकऱ्यातला सगळ्यात मोठा फरक आहे, सगळ्यात मोठी भूमिका आहे. साबेद शेख म्हणतो, समजू नको ढगा हे साधे सुधे बियाणे, मी पेरले पिलांच्या चोचीमधील दाणे. समजू नको ढगा हे साधे सुधे बियाणे, मी पेरले पिलांच्या चोचीमधील दाणे. आणि माणूस का तरीही माणूस होत नाही, पाषाण देव झाले शेंदूर फासल्याने. ते सत्यमेव जयते दिसले कुठेच नाही, विश्वासघात केला शाळेत पुस्तकाने. समजू नको ढगा हे साधे सुधे बियाणे, मी पेरले पिलांच्या चोचीमधील दाणे. पिलांच्या चोचीतला दाणा हा शेतकरी पेरत असतो आणि तो दाणा उगवून आल्याच्या नंतर त्या पिलांच्या चोचीत चारा जात असतो. ही साधी साधी भूमिका आहे सज्जन हो. शेतकऱ्याच्या अनुषंगाने बोलायचं झालं तर ज्या महात्मा फुलेंचं नाव घेऊन मी सुरुवात केली ना, ते महात्मा फुले राणी व्हिक्टोरियाच्या दरबारामध्ये उभे राहिले होते आणि व्हिक्टोरियाच्या दरबारामध्ये उभा राहून ते महात्मा फुले बोलले होते की जर या देशाचा आर्थिक कणा मजबूत करायचा असेल ना, तर सगळ्यात अगोदर शेतकरी हा केंद्रस्थानीच धरावा लागेल, तेव्हा या देशाचा कणा आर्थिक मजबूत होऊ शकतो. महात्मा फुल्यांची तेव्हाची ती भूमिका आहे.
सकाळी गेलेला आर्थिक कणा संध्याकाळी कोण्या गटाराजवळ लोळत असेल हे सांगता येत परिस्थिती आहे साहेब, त्याला आर्थिक कणा म्हणतात. जरा तरी समजून घ्या, जरा तरी शेतकऱ्याच्या अनुषंगानं. आणि शेतकऱ्याला सांगणं आहे, शेतकरी उदारमत देतो, कुणी देत नाही दुसरं. ते एक फुबाई फू नावाच्या कार्यक्रमात एक व्हिडिओ क्लिप प्रचंड व्हायरल झाली होती बघा. तुम्ही कधी जर सोशल मीडियावर ऍक्टिव्ह असाल तर बघत असाल. शेतकरी त्या गोष्टी करू शकतो. कुठल्या गोष्टी? तुम्ही रस्त्यानं चालताय, पुण्याला जाताय, मुंबईला जाताय, कुठंतरी फिरायला जाताय आणि रस्त्याच्या कडेला तुम्ही लघवीसाठी गाडी थांबवली, तुम्ही गाडीतून खाली उतरले, समोर बघितलं तर काय मुगाचं शेत आहे आणि तुमच्या मनात आलं मुगाच्या शेंगा खाव्या. तो शेतकरी काही विचार करत नाही. हो, माणूस गाडीतून उतरतो, सरळ रानामध्ये जातो, मुगाच्या शेंगा तोडायला सुरुवात करतो. तिकडून तो बघतो शेतकरी पळत पळत येतो, काय झालं? काय नाही, थोडं चलत चलत मुगाच्या शेंगा खाव्या म्हणून खातोय. तो शेतकरी त्या मुगाच्या शेंगा खायला तर लावतो, पण मग तो गाडीत लेकरं असतील ना तर थोड्या त्यांना घेऊन जा, एवढं उदाहरण फक्त शेतकऱ्याकडे आहे हो. हा, आणि या देशात शेतकऱ्याची वृत्ती कुठवर आहे माहिती का? शेतकऱ्यावर किती चांगलं पिक्चर निघतो शेतकऱ्यावर. एक भंगार ऍक्टर पिक्चर मध्ये शेतकऱ्याची भूमिका करून कोट्याधीश झाला आणि कांद्याचा भाव वाढला ना तेव्हा तो सरळ बोलून गेला की परवडत नसेल तर कांदा खाऊ नका. शेतकऱ्याच्या बद्दल वेगळी भूमिका घेऊन बोलतो. मला त्या ऍक्टरचं नाव सुद्धा घ्यायची इच्छा नाही. काय होतं हे असं? कांदा वाढला, बो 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 बो, टमाटे वाढले. लाल चिखल नावाची फार चांगली एक कादंबरी आहे, पुस्तक वाचा ते. बऱ्याच शेतकऱ्यांनी टमाटर रस्त्यावर टाकून त्याचा चिखल झाला, चिखल, त्याला लाल चिखल म्हटलं. एक जण मला लाल चिखल कसं काय, टमा टमाट्याच्या रंगामुळं का? नाही साहेब, त्या टमाट्याचा रंग लाल नाही आणि त्या चिखलाचा रंग लाल नाही. शेतकऱ्यांची मेहनत केल्या त्या रक्ताचा रंग लाल त्या टमाट्यात उतरला, एवढं लक्षात ठेवा. टमाटे थोडे वाढले तर बो बो बोंबलते आणि फाईव्ह स्टार हॉटेलमधल्या एखाद्या मॉलला जाते, एसीचा दरवाजा ढकली, म्हणजे एसीच्या हॉलमध्ये जाते, दरवाजा ढकलते. काही काही तर इतके येडे, दरवाजा पुढे ढकलायचा का मागे ढकलायचा हे सुद्धा कळत नाही. धडधड त्या दरवाजावर लिहिलं असते पुल आणि पुश, बरोबर आहे की नाही? पुल म्हणजे वडा आणि पुश म्हणजे ढकला. पण हे मूर्ख गेले गेले आधी पुढं करते मागे करते, जिकडे जाईल तिकडे वळते मग मध्ये जाते. आणि तिथं जाऊन एक किलो टमाट्याचे दहा रुपये कमी करा म्हणून रस्त्यावर भांडणारा माणूस.